राष्ट्रवादीचे आमदार राजू नवघरे हे आमदार झाल्यापासून पहिल्यांदा स्थानिक स्वराज्य संस्थेची संस्थेच्या निवडणुकीचं प्रतिनिधित्व करतायत आणि वसमतमध्ये त्यांनी कन्हैया बाहेती यांना उमेदवारी दिलेली आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे काही जे उमेदवार आहेत नगरसेवक पदाचे ते आहेत. दादा, मला सांगा, आता खरं तर निवडणुका या लांबणीवर गेल्या, वीस तारखेला मतदान होणार आहे आणि नामनिर्देशन पत्र अर्ज मागे घेण्याची आज शेवटची तारीख आहे आणि तुमचा प्रचार कसा सुरू आहे सध्या?
आमचा प्रचार व्यवस्थित चालू आहे. आम्ही शहरामध्ये जे एकोणसाठ हजार मतदार आहेत त्या जवळपास सगळ्यांच्या सगळ्यापर्यंत पोहोचण्याचा आमदार साहेबाच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला आहे. आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुनीता काकू, त्यांचे चिरंजीव कन्हैया व आम्ही सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि युतीमध्ये शिवसेना आमच्यासोबत आहे, ते सुद्धा उमेदवार आम्ही शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी, प्रभागामध्ये प्रत्येक ठिकाणी पोहोचलो आणि इतका चांगला प्रतिसाद मतदाराकडून आम्हाला आहे की आम्हालासुद्धा त्या गोष्टीचा अभिमान आहे. आणि खरंच आम्ही जे मागच्या काळात कामं केले त्या कामाचा आम्हाला कुठेतरी आज पावती भेटेल असं आम्हाला वाटते.
बरं, खरं तर तुमच्यावर असा आरोप होतो विरोधी पक्षाकडून, तुमच्या जे विरोधात आहेत त्यांच्याकडून, तुम्ही आचारसंहितेचा भंग केला आहे आणि सकाळी पाचला उठून तुम्ही म्हणजे साफसफाई करता आणि नगरपालिकेचे ट्रॅक्टर कर्मचारी हे कामाला लावता आचारसंहितेमध्ये.
नाही नाही, आम्हीसुद्धा आचारसंहितेचा आदर करणारेच आहोत, असं चुकीचं काम आम्ही करणार नाही. आणि समोरचे जे म्हणत आहे त्यांनासुद्धा ही गोष्ट खरंच निरखून बघावी. एवढे जिम्मेदार माणसं आहेत, त्यांच्याकडून अशी गोष्ट अपेक्षित नाही.
बरं, जे भाजपचे उमेदवार आहेत शिवदास बोड्डेवार यांनी काँग्रेसला असं म्हटलं आहे की काँग्रेस म्हणजे माझी प्रतिस्पर्धी आहे, तुम्ही तुम्ही रिंगणातच नाही आहात असं म्हणणं आहे त्यांचं, आणि ती माझी लहान बहीण आहे, माझी क्लासमेट आहे, त्यामुळं आमची लढाई त्यांच्यासोबत आहे.
त्यांना तसं जर असेल, बहीण भावाचं जर असेल तर त्यांना एक बहिणीला भाऊबीजचा गिफ्ट म्हणून उमेदवारी आज दहा तारीख आहे, उमेदवारी वापस घेऊन टाकावं, बहिणीला गिफ्ट देऊन टाकावं भाऊबीज समजून, असं आमचं म्हणणं आहे.
बरं बरं, म्हणजे बहिणीला विजयी करावं का त्यांनी?
मग आता ते बघा, ते कुठल्या पद्धतीचं संत राजकारण चालू आहे हे सगळ्या मतदाराला शहरातल्या वसमतच्या माहीत झालेलं आहे. आता त्यांना म्हणतातच तसं, तर त्यांना एक भाऊ, आता बहिणीचं शेवटी बहीण भावाचं नातं कसं असते आपल्याला माहीत आहे. त्यांना एक बहिणीला भाऊबीजचं गिफ्ट म्हणून स्वतः माघार घेऊन टाकावी. मग
बरं, असं बहीण भावाचं नातं म्हटलं डमी कॅन्डिडेट म्हणता येईल का भाजपला?
आता ते मतदाराला सगळं समजून गेलं वसमतच्या की हे काय चालू आहे सगळं. फक्त आम्ही आमचा विकासाचा मुद्दा, आम्ही आमचा आदरणीय रा आमदार राजूभाई नवघरे यांच्या संकल्पनेतून जे काही समजा वसमतचा विकास करायचा आहे त्या सगळ्या गोष्टी मतदारापर्यंत घेऊन चाललो आणि आम्हाला मतदाराकडून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे.
बरं, आमदार साहेब सध्या सत्तेत आहेत, कसा विकास होईल, कसा निधी येईल वरून नगरपालिकेला या ठिकाणी?
आमदार साहेब जवळपास सहा वर्षापासून इथं प्रतिनिधित्व करायले आणि मागच्या सहा वर्षाच्या काळात एवढा निधी शहरामध्ये आलेला आहे, तालुक्यामध्ये आलेला आहे की जेवढा मागच्या पस्तीस वर्षापासून निधी आलेला नाही. हे जे आता समोरचे जे बोलायलेत हे मागच्या तीस तीस पस्तीस वर्षापासून नगरपालिकेत काम करतात. वसमतच्या जनतेला सगळं माहिती आहे की नगरपालिका म्हणले की कोणाचं नाव पुढे येते. कुठल्याही प्रकारचा विकास नाही, कुठल्याही प्रकारचा काहीतरी एखादी मोठी संकल्पना, कुठला मोठा प्रोजेक्ट नाही, कुठलाही एखादा आता ते जे ते स्वच्छता म्हणतात, पाणी म्हणतात, लाईट म्हणतात. अहो दोन हजार तेराला जी सती पांघराची पाईपलाईन बंद पडलेली ती आमदार साहेबांना आता चालू केली. ती विचारेल ना सहा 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 वर्ष त्यांना काय केलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ती पाईपलाईन चालू केल्यामुळे कसं तरी आठ दिवसाला पाणी यायला, पहिले तर महिना महिना बावीस बावीस दिवस पाणी येत नव्हतं. आता एकशे छप्पन कोटीची पाईपलाईन सुरू झाली, तिचं प्रत्यक्षात काम सुरू झालं. लोकांच्या घरापर्यंत पाईपलाईन आथरण्याचं काम चालू आहे. बसस्टँडच्या पाठीमागं सुद्धा प पाईपलाईन येऊन पडलेली आहे दोन महिन्यापूर्वी. आधी ह्या सगळ्या गोष्टी होत असताना तुम्ही जर समजा असं म्हणत असेल काय करत असेल तर खरं तर तुम्हाला आम्ही तर म्हणतो की तुमचा अनुभव काय कामाचा एवढा पस्तीस वर्षाचा. त्याच्यानंतर राहिला विषय घनकचऱ्याचा, स्वच्छतेचा. आमच्या त्या अजेंड्यामध्येच म्हणजे जाहीरनाम्यामध्येच आम्ही असं सांगितलेलं आहे की आम्ही ज्या मूलभूत गरजा आहे पाणी, स्वच्छता, ते आम्ही करू. त्याच्यामुळे स्वच्छतेचं काम आम्ही लगेच सुरू केलं.
बरं बरं तुमच्याकडं तुमच्या आधी त्यांच्याकडं कचऱ्याचं टेंडर होतं, वसमतचे जे भाजपाचे पदाधिकारी आणि सेवक पदासाठी उभे आहेत त्यांच्याकडं कसं काम केलं त्यांनी कचऱ्याचं?
आणि हे बघा, ते काम आपण बोलण्यापेक्षा शहराला प्रत्येकाला माहिती आहे की काय काम झालं आणि काय नाही. त्याच्याबद्दल ते त्यांना आपणही बोलू नये, त्यांनाही बोलू नये. समजा कुठेही फरक पडला नाही. आज आमचा अजेंडा आहे स्वच्छतेचा आणि आम्ही ते करून राहणार.
तुम्ही कशा पद्धतीनं काम केलं कचऱ्याचं?
एकदम उत्तम पद्धतीनं काम केलेलं आहे. कामामध्ये सुद्धा या लोकांना कशी खोडी केलेली आहे हे बी सगळ्या लोकांना माहीत आहे. इथं माझ्यासोबत काही आमच्यासोबतचे नगरसेवकसुद्धा आहेत, तुम्ही त्यांनाही त्या गोष्टी विचारू शकता की चांगल्या कामात खोडा घालायचं यांचं पहिलेपासून तेच काम आहे. एक तर मला विचारून करा, नाही विचारून केलं तर मग कसं ते त्याला म्हणजे त्रास देता येईल ह्या गोष्टीसुद्धा त्यांना केलेल्या आहे.
तुमच्या आधी ज्यांच्याकडे टेंडर होतं, जयप्रकाश दांडेगावकर म्हणतात माती दगड भरू भरू बिलं उचलून खाल्ले, खरंच खाल्ले का? तुम नंतर त्या तुमच्याकडे आलं टेंडर?
नाही, सा दांडेगावकर साहेब मोठे आहेत, त्यांना कोणीतरी चुकीची माहिती दिली असं मला वाटते. तसं काही झालेलं नाही.
बरं बरं आपल्यासोबत जे राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत कन्हैया बाहेती आपल्यासोबत आहेत.
हां.
कशा पद्धतीनं प्रचाराला सामोरे जात? खरं तर तुम्हाला वेळ भेटलाय प्रचार करायला?
आज पुण्याने आमच्या आईने आता प्रचाराला सुरू केला आहे. आई, माझा लहान भाऊ, आमच्या घरची मंडळी सगळेजण डोर टू डोर प्रत्येक घरी जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. मतदारसंघातलं एकोणसाठ हजार मत मतदान जे आहे त्या सर्वांपर्यंत पोहोचणं, नगराध्यक्षपदाचा चेहरा आणि माझी आई, आम्ही ह्या प्रत्येक घरोघरी जाऊन प्रचार करतो आहोत. प्रचाराला चांगला प्रतिसाद आहे.
बरं. बोडेवर साहेब म्हणतायत की काँग्रेसची माझी बहीण आहे उभं टाकली, प्रतिस्पर्धी जी आहे ती बहीण आहे, तुम्हाला रिंगणातच नाही घेत आहेत.
नाही, ते त्यांच्याबद्दल मी बोलणं उचित नाही, कारण तर मला त्यांचा तेवढा काही अनुभव नाही. त्यांचं नातं आहे, चांगलं नातं आहे.
तुम्ही नागेश पाटील आष्टीकर यांच्यासोबत काम केलं, त्यांचं खासदारकीला काम केलं आणि तुम्ही अचानक राजकारणातून अलिप्त अलिप्त झालात. नागेश पाटील म्हणतायत की कन्हैया बाहेती काही दुमत नव्हतं माझं, तो त्यांना संयमच ठेवला नाही, म्हणजे नेमकं काय?
संयम ठेवला नाही म्हणजे नेमकं असं काही नाही. महायुतीमध्ये त्यांनी महाविकास आघाडीमध्ये त्यांचं काही जरी ठरलेलं होतं की काही असं ऐकण्यात आलं होतं की बुवा त्यांनी काही शब्द वगैरे दिलेले आहेत, त्यामुळं मी थोडं शांत झालो होतो. कोणाच्याही सोळा सोळा वर्ष काम केल्यानंतर अपेक्षा असतात काही, त्या हिशोबाने मला दिसू लागलं की
त्यांचं म्हणणं त्यांचं म्हणणं आहे की माझं काही दुमत नव्हतं, मी केलं असतं काही.
नाही नाही आता ते खासदार साहेब म्हणालेत, पण मला वाटत नाही तसं शक्य झालं असतं.
काय परिस्थिती राहील एकवीस तारखेला?
विजय आमचाच होणार आहे.
बरं.
आपल्यासोबत अ, अ, जे राष्ट्रवादीचे मा माजी नगरसेवक राहिलेले आहेत आणि पुन्हा नगरसेवक पदासाठी उभे आहेत वैजनाथ गुंडाळे आहेत. अ, कशा पद्धतीने या ठिकाणी राजकारण सुरू आहे आणि अ, कसं बघता या सगळ्या राजकारणाला?
मी पस्तीस वर्षापासून नगरपालिकेमध्ये निवडून आलेलो आहे पाच सहा वेळा आणि पाच सहा वेळा यांच्यासोबतच आहे. यांच्यात सर्वात जुना नगरसेवक म्हणून मी तिथं ओळखला जातो. आणि आजपर्यंत माझ्याकडं वसमत शहरामध्ये तरी कोणी माझ्याकडे बोट दाखवू शकत नाही की चुकीचं काम केलेलं आहे. पण ह्या लोकांनी जे चुकीचे कामं केलेत त्यांना खो मी प्र प्रत्येक वेळी विरोध करत होतो, पण यायचं त्या गोष्टीला समर्थनच असायचं आणि कुठल्याही प्रकारच्या समर्थनाला माझ्या याला विरोधाला त्यांनी कधीही जुमानलं नाही आणि प्रत्येक वेळेस त्यांनी त्यांना सहकार्य केलं. आता कोविडच्या काळामध्ये आपल्या कारंजापासला रोड झालेला आहे, त्यावेळेस कडीचोट बंदोबस्त होता, कुठेही गाड्या चालत नव्हत्या, कुठेही काही चालत नव्हतं, माणसाला फिरायला जागा नव्हती. अशा काळातसुद्धा त्या रोडची अवस्था काय झालेली आहे आजही आपण ह्या त्या ठिकाणी पाहू शकतो. त्यावेळेससुद्धा प्रश्न आम्ही उपस्थित केले होते, पण त्याच्यात विरोध कोणीही केला नाही. हे कामं त्यांनी स्वतःच केलेले असावेत असं मला वाटते.
बरं, जे काँग्रेसची प्रतिस्पर्धी, जे त्यांचे प्रतिस्पर्धी आहेत आणि तुमचे देखील प्रतिस्पर्धी आहेत काँग्रेसचे जे सीमा हाफिज उमेदवार आहेत, बोडेवार साहेब म्हणतात की त्या माझ्या भगिनी आहेत, माझ्या क्लासमेट आहेत, आमची विरोध लढाई त्यांच्यासोबत आहे.
आता मी हाफिज साहेबाबरोबर बरोबरही बरेच वेळा काम केलेलं आहे आणि ते अध्यक्ष होते दोन वेळा, त्यांनी कुठलंही काम के असा ठोस काम कुठेही केलेलं नाही. आणि आता ते बहिणीचं नातं ते सांगतात, बहीण भाऊ आहेत, असं आहे तसं आहे, तर त्यांनी आपलं त्या त्या प्रमाणात त्यांनी त्यांच्या याच्या प्रमाणात त्यांनी बहिणीला गिफ्ट देऊन सनी माघार घ्यावी आणि विजयी करावं.
बरं
आता आम्ही तर प्रतिस्पर्धी आहोतच.
बरं, अ, अजून कोणकोणत्या मुद्द्याच्या आधारे तुम्ही सामोरे जाता या निवडणुकीमध्ये?
मागच्या काळात पाच सहा वर्षामध्ये राजूभैया नवघरे साहेबांनी वसमत शहरामध्ये भरपूर विकास केलेला आहे. त्याच्या विकासाला पाहूनच आम्ही पक्ष सोडून ह्या पक्षात आलो आहोत. आणि भैयानं माझ्यावर जो विश्वास टाकला आहे, पुन्हा मला तिकीट संधी दिली, ती उमेदवारी दिली, माझ्या कामाला पाहूनच भैयानं मला संधी दिली आणि त्या संधीचा आम्ही सोनं करू आणि ताईला भरघोस मताने विजयी करू ही आम्हाला खात्री आहे.
बरं, आमदार सत्तेत आहेत, आमदार सत्तेत असल्यामुळं नगरपालिकेचा विकास होऊ शकतो का? विरोधी पक्षाला निवडून दिलं तर विकास होईल की सत्ताधारी अ, पक्षाला निवडून दिलं तर विकास होईल?
सध्या आमदार साहेब चार वर्षासाठी तर आमदार आहेतच आणि मागच्या काळामध्ये त्यानं भरपूर निधी खेचून वसमत शहरासाठी आणला आणि तेच वसमत शहराचा विकास करू शकतात. आणि आपला नगराध्यक्ष, आपले नगरसेवक जर असेल तरच या वसमत शहराचा विकास होणार आहे. त्याच्यासाठी आमदार साहेबाबरोबरच राहून हे काम करावं लागणार आहे आणि आमदार साहेबाच्याच कामाला यश येणार आहे.
सकाळी पाचला उठून आचारसंहितेचा भंग केला म्हणता तुम्ही.
नाही, मला उठायची सवय आहे आणि एखादा व्यक्ती जर चांगलं काम करत असेल की शहरातले दुर्गंध जे आहे, घाण कचरा, ते जर साफ करत असेल तर याच्यात वाईट काय? मला असा प्रश्न आहे की वाईट काय ह्याच्यात? चांगलं काम आहे, चांगल्या कामाला लोकांनी टीका करायला नाही पाहिजे.
तुमची तक्रार देखील करणार आहेत असं कळते.
नाही ना, आता सचिन भाऊनं तुम्हाला सांगितले, तक्रार केलं तरी त्याच्यात काही तथ्यहीन गोष्टी असणार आहेत त्या.
बरं, काय कशा पद्धतीने सामोरे जात आहे निवडणुकीमध्ये, जसे आरोप होत आहेत, कसं पाहता त्या आरोपाला?
नाही, आरोप तर काय, प राजकारण म्हणलं की प आरोप प्रत्यारोप चालत राहणार, त्याचा काही विषय नाही. मात्र माननीय आमदार साहेब जे चार वर्ष झालं काम करतात, त्यांनी एवढे मोठाले प्रोजेक्ट आणले, पाणी पुरवठ्याचं आणलं, सचिन सर म्हणले तसं. त्याच्यानंतर दोनशे कोटीचे रोडं आणलेत, रोडं चालू आहेत, सगळे बायपास रोडं व्हायलेत कॉलनीला पूर्ण. जसं आमच्या बहिर्जीनगरमधून डायरेक्ट आशेगाव रोडला टच असा बायपास शंभर फुटाचा बायपास व्हायले. मग एवढाले कामं समजा जर आमदार साहेब आणत असतील, आता कसं आहे माहिती आहे काय, हे लोकं टीका टिप्पणी हे राजकारणाचा भाग आहे चालत आहे. मात्र वसमतची जनता सुज्ञ आहे, त्यानं बघितलेलं आहे चाळीस वर्षात कोणी काय केलं कोणी काय नाही केलं. आणि आपले माननीय आमदार साहेब यांनी बी चार पाच वर्षात काय केलं लोकं जनता जाणते. आता उगी काहीतरी म्हणायचं म्हणून आपलं काही आरोप करायचा याला काही तथ्य नाही बघा.
पण तुमच्यावर आचारसंहितेचा भंग केला असा आरोप होतो, पण वसमत शहरामध्ये भाजपचे बॅनर लागले, त्याच्यावर एक महिला आहे पैसे घेऊन, जर तुम्ही आम्हाला मत दिलं तरच लाडकी बहीण योजना ही टिकून राहील असं त्याचा अर्थ होईल, प्रलोभन दिलं असं होईल.
चुकीचा मॅसेज नाही, नाही प्रलोभन नाही, चुकीचा मॅसेज आहे. ही जी योजना आहे ती महायुती सरकारची योजना आहे, एक पक्ष याचं श्रेय घेऊ शकत नाही असं मला वाटतंय.
बरं, आपल्यासोबत सचिन दगडू आहेत जे बारामध्ये प्रभाग क्रमांक बारामध्ये नगरपालिकेसाठी उभे आहेत निवडणुकीसाठी. जे काही काल परवा राजकारण झालं कॅतमवार साहेबांचं शिवसेनेतून भाजपात जाणं, भाजपातून पुन्हा शिवसेना पुरस्कृत म्हणून उभं राहणं, पुन्हा भाजपात जाणं, कसं बघता?
ती आता काँग्रेसहून भाजप, शिवसेना हे आमच्याही लक्षात येईन झालं तर काय काय झालं. पण मी कॅतमवार साहेबाबद्दल एवढं सांगतो की ते एक चांगले डॉक्टर आहेत.
बरं
बाकी आता हे राजकारणाचा भाग असो, पण त्यांना त्यांच्या त्या वैद्यकीय कामासाठी आमच्या शुभेच्छा राहतील.
बरं, असं देखील चर्चा चालू आहे वसमत शहरात की म्हणजे चहा पिता पिता अशी चर्चा करायची लोक की सोन्याची कपबशी ही पडून फुटली आणि कमळावर बसलेल्या लक्ष्मीने भरपाई करून दिली.
काय कळालं काय?
म्हणजे सोन्याची कपबशी जी आहे ती फुटली, म्हणजे कॅतमवार साहेबाची जी काय काय होती ती, हां, आणि कमळावर बसलेल्या लक्ष्मीनं भरपाई करून दिली.
कुठली? ठीक आहे, असो ते काही, पण त्या गोष्टीबद्दल सध्या जे एक सांगू तुम्हाला मी, शहरातली मतदार बंधू जे आहे का इतके सुज्ञ आहेत, यांना काही जरी केलं तरी त्यांना त्यांची जागा दाखवायसाठी ते म्हणजे सक्षम आहे. तिथं आता ते उलट मी तर म्हणतो की ते निराश झाले की दोन तारखेचे इलेक्शन वीस तारखेला काऊन गेलं. ते इतकं मतदानासाठी आतुर होते की कसं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आमदार राजूभाई नवघरेचे हात बळकट करू. तर ठीक आहे, ती वेळ आज दोन तारखेच्या ऐवजी वीस तारखेवर गेली आणि एकवीस तारखेला विजय मात्र आमचे जास्तीत जास्त आमच्या युतीचे नगरसेवक आणि नगराध्यक्षपद आमच्या सुनीता काकू शंभर टक्के होतील.
बरं, काय अर्थ होतो या वाक्याचा जे क- सोन्याची कपबशी फुटली आणि कमळावर बसलेल्या लक्ष्मीने भरपाई करून दिली?
नाही नाही, ह्या आरोपामध्ये काय तथ्य आहे, म्हणजे तुम्ही जे बोलताय त्याच्यात किती सत्य आहे आणि किती नाही हे आता ते कॅतामोर साहेबच सांगू शकतात. आपण मोठ्या लोकांबाबत बोललं चुकीचं आहे, पण तुम्ही जे आरोप करताय ते जनतेमध्ये चर्चा आहे मात्र याचं नक्की.
बरं, म्हणजे खरंच भरपाई करून दिली का जेवढं नुकसान झालं आणि काहीतरी इनाम म्हणून काही दिले असं काय?
मी काय सांगितलं हे तुम्ही फक्त तुम्हाला कॅतामोर साहेबच सांगू शकतात, पण जनता चर्चा करते एवढं मात्र नक्की.
तुमचे जे विरोधक आहेत ते म्हणतायत की आमची लढाई ही काँग्रेससोबत आहे, तुम्हाला नॉमिनेट करतायत, तुम्हाला रिंगणामध्येच घेत नाहीत.
नाही, आमचा विजय निश्चित आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या मी दोन हजार दहापासून सामाजिक क्षेत्रात काम करतो आहे, तर त्या सामाजिक क्षेत्राचं आणि भैयाने जे काही ह्या मध्यंतरीच्या ह्या सहा वर्षाच्या काळात भैयाच्या आमदार आमदार आहेत भैया, त्या आमदारच्या काळामध्ये भैयानं जो निधी आणला, विकास केला शहराचा जो काही, त्या बेसवर आम्ही आज आमचा विजय निश्चित आहे. आम्हाला असं वाटतंय, मला वाटत नाही कोणी आमच्या म्हणजे विकास कामाच्या जोरावर कोणी आहे म्हणून प्रतिस्पर्धी.
म्हणजे तिरंगी लढत होणार आहे या वसमत शहरामध्ये नगरपालिकेची, तुमची फाईट कोणासोबत आहे?
मला एवढा आत्मविश्वास आहे, भैयानी जे काही विकास कामं केले, माझ्या हातून जे काही समाजकार्य घडले त्या बेसिसवर आज आम्ही विजयी आहोत.
अ, नक्कीच आपण पाहू शकतो की अ, अ, राष्ट्रवादीचे उमेदवार जे वसमत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत ते आपल्यासोबत होते आणि आम्ही आचारसंहितेचा कुठल्याही प्रकारे भंग केला नाही, अ, आम्ही जनतेच्या सेवेसाठी अ, रस्त्यावर उतरलो, अशा प्रतिक्रिया राष्ट्रवादीच्या अ, नगरपालिका निवडणुकीच्या उमेदवारांच्या पाहायला मिळतात. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.